नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला अध्याय पुढील भागामध्ये जे त्या गोपाळच्या दुकानाबाहेर जातो आणि आवाज देतो, गोपाळ जरा बाहेर ये ना. गोपाळ म्हणतो, ये की दुकानात. जिथे म्हणतो, नाही, तुला काहीतरी सांगायचं आहे. आता गोपाळ बाहेर येतो आणि म्हणतो, काय रे? जिथे म्हणतो, पाहुणीबाईने आपल्यापासून एक गोष्ट लपवली. गोपाळ विचारतो, काय? जिथे म्हणतो, आपल्या सगळ्यांना काय वाटत होतं, पाहुणीबाई दिल्लीवरून आल्यात. तसं नाही गोपाळ, पाहुणीबाई वाराणसीवरून आल्या होत्या. गोपाळ आता शांत बघत असतो. फुलाबाई येते आणि म्हणते, लाले, ती कपाटावरची पेटी काढायची होती. अगं त्याच्यामध्ये जमिनीचे कागदपत्र आहे. आता दोघी पकडतात आणि पेटी खाली घेतात. पण लालीचं लक्ष गोपाळच्या बॅगकडे जातं, ज्यामध्ये त्याने खूप पैसे आणि दागिने ठेवलेले असतात. ती फुलाबाईला म्हणते, ती बॅग कुणाची हो? फुलाबाई म्हणते, ती बॅग तर आपल्या घरातील कुणाचीच नाही आहे आणि घरातली तर वाटतच नाही. आणि ताटकन उभा राहते. लाली विचारते, तिथं कुणी ठेवली आहे? फुलाबाई म्हणते, काढ बघू. आता गोपाळचे दागिने आणि पैशाचं काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.